ऐक मर्दार, ऐक मर्दार, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. ऐक मर्दार, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मर्दार, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. दारूच्या नादी लागून गुणवाने झाले अवगुण. काम धंदा सर्व त्यागून, पोट भरती भीक मागून. हिच्या नादान, हिच्या नादान, हिच्या नादान, हिच्या नादान फार बरबाद होशील. या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. तुला म्हणतील पोरे बाळ, हा बाप नव्हे आमचा काळ. दारून होईल वाटोळ, कुठं करशील तोंड हे काळ. हिच्या नादान, हिच्या नादान, हिच्या नादान, हिच्या नादान फार बरबाद होशील. या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. आमच्या गावात प्रकार झाला, एक दारुड्या देशी पेला. त्याने गाव रातभर गोंधळ केला, त्याने रातभर गोंधळ केला. आती पिऊन, आती पिऊन, आती पिऊन, आती पिऊन विपरीत करशील. या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
ऐक मर्दार, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. ऐक मर्दार, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो मंडळी, आताच आपण या सादरीकरणातून प्रत्यक्ष पाहिलेच आहे की मोबाईलचे विपरीत परिणाम कसे दारू पिल्यामुळे आपल्यासमोर कुटुंब वायाला गेलेलं आहे आणि त्यांच्या वडिलांवर कसं संकट आले आणि ते आपल्या मुलाला त्याबद्दल ताट पण मारित आहे, हे आपण प्रत्यक्ष पाहिलं आहे. तरी आपणाला सर्वांना ही कळकळीची विनंती आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून की आपण कुणीही व्यसनाधीन होऊ नका. मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा, चांगल्या कामासाठीच करा. मोबाईल वाईट आहे असं आम्हाला सांगायचं नाही, परंतु त्याचा वापर फक्त योग्य कामासाठी आणि योग्य वेळी झाला पाहिजे, हीच आपल्याला विनंती आहे. आणि दारूचं व्यसन कुणी करू नका, चांगल्या मार्गाला लागा. फालतू जसं पार्टी केली, पार्टीच्या नादामध्ये इकडे तिकडे फिरू नका, ॲक्सिडेंट होईल त्याची काळजी घ्या आणि सन्मार्गाला लागा, मेहनत करा, कष्ट करा आणि आपल्या आईवडिलांचं नाव उंच करा. विठ्ठल विठ्ठल. हो, याचसाठी केला होता अट्टहास, तुमच्या आमच्या मनातील प्रेमाची प्रेम ज्योत उजळू दे. विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे.